अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अदमापूर निवासी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामा म्हणतात, नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहत असतो. जेथे नाम तेथे माझे प्राण आणि तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामात मन ठेवावे आणि हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही आणि नामातच मला पहा. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. आणि कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता हा तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलता धावून येईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, तुमचा देखील मामांच्या या शक्तीवर आणि मामांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मामांच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. मामा भक्त हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आलाच पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्यांच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून जगा आणि आनंदाने राहा, कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे, कारण वाईट काळ आला तर माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर तुमचं चांगलं होतं आणि तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह, चांगले आणि सकारात्मक विचार करा. आयुष्यामध्ये तुम्ही तेव्हा नाही हरत जेव्हा लोक तुम्हाला हरवतात, खरं तर तुम्ही तेव्हा हरता जेव्हा तुमचं मन स्वतः हरतं. आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका. मामा भक्त हो, कुणीतरी खरंच सांगितलं आहे की प्रत्येक अश्रू डोळ्यात आणत जाऊ नका आणि प्रत्येक हृदयाची गोष्ट कधीच कोणाला सांगत जाऊ नका. कारण तुम्हाला माहीत आहे का, या कलियुगात माणूस मुठीत मीठ घेऊन फिरतो, म्हणून तुमच्या जखमा सगळ्यांना दाखवत जाऊ नका. ते कसं आहे ना, जीवनात जेव्हा आपण दुःखात असतो, आपल्या आयुष्यात संकट येतात, निराशा येते, तेव्हा आपण हताश होतो आणि म्हणून आपण हे आपलं दुःख आपण इतरांबरोबर आपलं मन हलकं करण्याचा प्रयत्न करतो. पण खरंच आपण हे आपलं दुःख दुसऱ्याला सांगून खरंच काही फायदा होतो का? आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यावर नक्कीच भेटेल, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर काही व्यक्ती आपल्या घरातील अशा काही गोष्टी आणि आपलं दुःख इतरांना सांगतात आणि ते सांगितलं नाही पाहिजे. कारण काही व्यक्तींचा स्वभाव असतो, एखाद्याचे वाईट झाले हे रडून ऐकायचे आणि इतरांना हसत हसत सांगायचे. तर काही व्यक्ती आपल्या कमजोरीचा फायदासुद्धा घेण्याची शक्यता असते.
आणि काही जणांना वाटत असते
आपण आपले दुःख, छोट्या अडचणी इतरांना सांगितले तर आपले मन मोकळे होईल आणि आपण या छोट्याशा अडचणी आणि दुःख इतरांना सांगितल्यास आपण आपली अडचण तयार करून बसतो. इतर लोकांना आपण आपल्या कमजोरीबद्दल न कळत माहिती देऊन जातो आणि तेच लोक आपला पुढे जाऊन फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपण आपल्या दुःखाबद्दल जास्त कोणाला काही सांगत बसू नये आणि इतरांना सांगितल्यामुळे आपले दुःख काही कमी होत नसते आणि आपणच त्याचे मूळ कारण कोणते आहे हे समजून घ्या आणि त्यावर काम करा, मार्ग नक्कीच मिळेल. आनंद असो वा दुःख, माणूस भावनेच्या भरात आपल्या मनातील भावना चटकन व्यक्त करतो. भावनाप्रधान असणं हे माणसाला मिळालेलं वरदान असलं तरी कधीतरी हेच आपल्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. वैयक्तिक आयुष्य असो वा करिअर, एकही दुःख नसलेला माणूस तुम्ही पाहिला आहे का? तर तुमचं उत्तर नाहीच असेल. कारण प्रत्येक माणसाला आपल्या आयुष्यात दुःख, चिंता असतातच आणि काहींना आर्थिक चणचण असते तर कुणी आजाराने ग्रासलेला असतो.
काहींना कौटुंबिक वाद सतावतो, तर काहींना मुलाच्या भविष्याची चिंता स्वस्थ बसू देत नाही. तर चिंता ही बाब प्रत्येकाच्या आयुष्यात सारखीच असली तरी इतरांसमोर तिचा गवगवा करू नका. असे म्हणतात की सुख वाटल्याने वाढतं आणि दुःख लपवल्याने कमी होतं. त्यानुसार तुमचं दुःख, ताण चुकूनही इतरांसमोर उघड करू नका. सध्या असलेल्या चिंता लवकरच मिटतील असा विश्वास ठेवा. त्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करा, मात्र त्याचे भांडवल करू नका, कारण असे केल्याने तुम्हाला भविष्यात याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे वेळीच या गोष्टी करण्यापासून दूर राहा. मामा म्हणतात, माझ्या प्रिय मुला, एक गोष्ट लक्षात ठेव, दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला आहे. सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही मग कोण आहोत? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो, तसंच दुःखामागेही सुख लपलेलं असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला संकट कधीच देणार नाही. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो, त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती मामांवर श्रद्धा ठेवून मामांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो, त्याला मामांच्या कृपेने सुख प्राप्त होते. बोला मग बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर प्रिय प्रेमळ मामा भक्त हो, मामांचा हा दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.